नमस्कार मंडळी, आज बनवूया लिंबू पाणी प्रिमिक्स. हे तुम्हाला मिठासारखं दिसत असेल, पण हे मीठ नसून लिंबू सरबतचे प्रिमिक्स आहे. तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर मला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता हे प्रिमिक्स बनवण्यासाठी मी दोन वाट्या साखर मिक्सरला बारीक करून घेतली आहे आणि पिकलेली दहा बारा लिंब कापून त्याचा रस एका चहाच्या गाळणीने गाळून घेतलेला आहे. आता हा लिंबाचा रस बारीक करून घेतलेल्या साखरेत एकत्र मिक्स करून घेतला आहे मी. तुमच्या आवडीनुसार तुम्ही साखरेचे प्रमाण कमी जास्त करू शकता. तुम्हाला गोड आवडत असेल तर जास्तही करू शकता. एका पसरट भांड्यामध्ये हे मिश्रण मी आता तीन दिवस घरातच सुकवलेलं आहे. मी आता हे सुकण्यासाठी उन्हामध्ये न ठेवता घरातच सुकवणार आहे. ह्या मिश्रणाला तीन दिवस झालेले आहे, पण मला हे जास्त असं सुकलेलं वाटत नाही आहे जास्त, त्यामुळे मी हे प्रिमिक्स आणखी एक दिवस सुकवण्यासाठी ठेवणार आहे. आता हे सुकून चार दिवस झाले आहे. आता हे छान सुकलं आहे. आता ते मी एका पुरणाच्या चाळणीमध्ये चाळून घेणार आहे, पण ते चाळणीतून खाली पडतच नव्हतं. मग मी हे मिक्सरला पुन्हा एकदा बारीक करून फिरून घेतलेलं आहे, त्यामुळे ते एकसारखे बारीक झाले आहे. आता हे प्रिमिक्स एका काचेच्या बरणीमध्ये भरून स्टोअर करून ठेवू शकता आणि हवं तेव्हा लिंबू सरबत पिऊ शकता. उन्हाळ्यामध्ये लिंबू खूप महाग असतात, त्यामुळे तुम्ही उन्हाळ्यात ह्या प्रिमिक्सचा वापर करून सरबत बनवू शकतात.